संपूर्ण जगामध्ये क्रिकेटला सर्वात जास्त लोकप्रिय हे भारताने केले आहे. याच आपल्या भारतीय क्रिकेटची आणि छत्तीस रनांची एक इंटरेस्टिंग गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. लिटल मास्टर सुनील गावस्कर यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या वर्ल्ड कपमध्ये इंग्लंड बरोबर खेळताना एकशे चौऱ्याहत्तर बॉलमध्ये फक्त छत्तीस रन केले होते. आपला सर्वांचा लाडका युवराज सिंग याने धुवाधार बॅटिंग करताना दोन हजार सात मध्ये इंग्लंडच्या मॅचमध्येच स्टुअर्ट ब्रॉडला एका ओव्हरमध्ये सलग सहा सिक्स मारून छत्तीस रन केले होते. दोन हजार वीस मध्ये झालेल्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या डे नाईट टेस्टमध्ये ॲडलेड येथे टीम इंडिया छत्तीस रनावरती ऑल आउट झाली होती. आता या गोष्टीबद्दल आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या अँगलने काय शिकता येईल? सुनील गावस्कर यांच्या इनिंग प्रमाणे कधी कधी तुमची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला लॉंग टर्म मध्ये देखील कमी रिटर्न्स देऊ शकते. युवराज सिंग प्रमाणे तुमची इन्व्हेस्टमेंट कधीतरी तुम्हाला शॉर्ट टर्म मध्ये मोठ्या प्रमाणात फायदा मिळवून देऊ शकते. तर कधी टीम इंडिया प्रमाणे तुमची सर्व ॲसेट क्लासमधील इन्व्हेस्टमेंट भयानक कामगिरी करू देखील शकते. एवढे असून देखील आज सुनील गावस्कर हे one of the best batsman आहेत. युवराज सिंग देखील एक सर्वोत्तम बॅट्समन आहे आणि आपली टीम इंडिया ही क्रिकेटमध्ये टॉप रँकवरती आहे. याचाच अर्थ म्युच्युअल फंड आणि क्रिकेट हे दोन्हीही बाजाराच्या जोखमीच्या अधीन आहेत. त्यामुळे जसे नियमित क्रिकेट खेळत राहतात त्याचप्रमाणे नियमित इन्व्हेस्टमेंट करत राहा. एक ना एक दिवस तुमची टीम टॉपवरती येणारच आहे.